नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीत सध्या लग्नाचे वारे वाहत आहे. आता मराठी अभिनेता कल्पेश समेळ याने देखील लग्नगाठ बांधत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिलाय. त्याने दिग्दर्शिका प्रतीक्षा खासनीस हिच्याशी लग्नगाठ बांधलीये. मात्र त्यांनी कोणताही बडेजाव न करता, कोणतेही विधी न करता सत्यशोधक पद्धतीने लग्न केलं आहे. त्यामुळेच त्यांच्या लग्नाची जोरदार चर्चा रंगलीये. त्यांनी 24 जानेवारी 2026 रोजी लग्न केलं. लग्नात प्रतीक्षाने राणी कलरची साडी नेसली होती, तर कल्पेशने पांढरा कुर्ता व त्यावर राणी कलरचं उपरण घेतलं होतं. त्यांनी एक पोस्ट करत आपल्या लग्नाची माहिती दिली. त्यांनी फोटो शेअर करत लिहिलं, आपण जेव्हा केव्हा लग्न करू तेव्हा आपण आपल्या कामाच्या जागेवर लग्न करूयात. हे आम्ही अनेकदा एकमेकांना बोललो होतो. तेव्हा ना जागा होती ना पुढचं काही माहीत होतं, पण त्यानंतर आपण काम करत जातो आणि माणसं जोडत जातात. तसं झाली आणि ऐथरींच्या माध्यमातून ही सगळी वेडी माणसं आणि कामाची हक्काची जागा आयुष्यात आली. या जागेत लग्नाच्या निमित्ताने इतकी लोकं आली, तसेच तुम्ही पण येत राहा. इथे भरभरून प्रेम करणारी हक्काची कलाकारे आहेत, असं म्हणत या दोघांनी त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. आता चाहते त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? खाली कमेंट करून नक्की कळवा.